ना चिंता ना भय, संतनाथ महाराज की जय. श्री सच्चिदानंद संतनाथ महाराज यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक: धनराज गरड, मराठा सेवा संघ वैराग शहराध्यक्ष. From हॉटेल धनराज पॅलेस परमिट बार आणि बियर बार, बार्शी रोड, वैराग आणि मराठा खानावळ, हिंगणी रोड, वैराग. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण. आमच्याकडे स्पेशल मटन थाळी, ढवारा, चिकन थाळी, शाकाहारी व्हेज थाळी, मटन फ्राय, चिकन फ्राय, एरमाळा मच्छी, अंडा कढी, तवा मच्छी, तवा मटन फ्राय, पनीर मसाला, बैंगन मसाला, दाल फ्राय, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तंदूर रोटी, गरमागरम चपाती मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रॉपरायटर गरड बंधू. संपर्क क्रमांक 9421030596 किंवा 7922330866.